नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये आज मी मुलांच्या आवडीचा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ घेऊन आलेले आहे. तर हा नाश्त्याचा पदार्थ आहे तो बाजरीपासून तयार केलेला आहे आणि पौष्टिक मोड आलेल्या मुगापासून तयार केलेला आहे. तर आता थंडीचे दिवस सुरू होत आहेत आणि बाजरी ही आपल्या आहारामध्ये असलीच पाहिजे. आणि मुलं बाजरीचं काही खायचं म्हटलं की अजिबात खात नाहीत, नाकं मुरडतात. तर त्यांच्यासाठी ही पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता मुलांसाठी किंवा तुम्ही तुमच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर घरात तुमच्या वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे, पौष्टिक आहे. तर मोड आलेल्या मुगाचा यामध्ये मी वापर केलेला आहे. तर बाजरीच्या पिठापासून हे छोटे छोटे पॅनकेक मी तयार केलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजची आपली ही millet ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक पॅनकेक करण्यासाठी इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, एक वाटी कांदा घेतलेला आहे आणि इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही चवीनुसार हिरव्या मिरच्या घालू शकता. मुलांसाठी करताय तर कमी मिरची वापरा. आणि थोडासा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे जे आपण पॅनकेक करतोय त्याच्यावरती थोडीशी चटपटीत आणि छान चवीला लागावेत म्हणून इथे मिक्स पिझ्झा मसाला वापरते आहे. तर वरून थोडासा आपण हा मसाला घालणार आहोत. तर त्यासाठी आपण बॅटर सुरुवातीला तयार करून घेऊयात. तर इथे हे मूग आणि आपल्याला हा कांदा, कोथिंबीर हे सगळं जे आहे ते एका चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, चॉप करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त बारीक करायचं नाही, फक्त हे चॉपरमध्ये घालून असं अरळ बोबडं किंवा अर्धवट वाटून घ्यायचं आहे.
इथे आपले सगळे पदार्थ बारीक करून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. मस्त कांदा चॉप झालेला आहे, मूगही झालेले आहेत, मिरची, कोथिंबीर, बाकीचे सगळे पदार्थ एकदम छान असे चॉप झालेले आहेत. तर हे सगळं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला हे बाजरीचं पीठ घालायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं सरसरीत पॅनकेकसाठी बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे पॅनकेक करण्यासाठी बॅटर तयार आहे. इथे आपला तवा गरम झालेला आहे. आपण याच्यावरती तेल घालूयात आणि आता आपल्याला याच्यावरती छोटे छोटे पॅनकेक करून घ्यायचे आहे. तवा गरम झाला की तव्यावरती तेल घालायचं आणि तेल गरम झालं की गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे छोटे पॅनकेक छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही याचं थालीपीठ सुद्धा बनवू शकता. पण असं काहीतरी नवीन पाहिलं की मुले आवर्जून खातात आणि ही खूप पौष्टिक रेसिपी आहे, भरपूर प्रोटीन युक्त आहे, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी करू शकता. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हे छोटे छोटे पॅनकेक करून देऊ शकता. एकदम मस्त रेसिपी आहे. जेवढे तव्यामध्ये बसतील तेवढेच घालायचे आहेत. आणि आता याच्यावरून आपण मिक्स पिझ्झा मसाला घालतोय, यामुळे चवीला हे पॅनकेक खूपच छान लागतात, त्यामुळे मुलं आवर्जून खातात. तर त्यासाठी हे मी घालते. तुम्हाला या ठिकाणी कोणताही दुसरा मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवूया. 5 मिनिटे झालेली आहेत. आपण याच्यावरचं झाकण काढूयात आणि हे जे छोटे छोटे पॅनकेक आहेत ते आपण दुसऱ्या बाजूनी पलटून टाकूयात. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा रंग आलेला आहे, खरपूस भाजलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त दोन्ही बाजूनी आपले छोटे छोटे पॅनकेक्स छान खरपूस भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे पॅनकेक्स सुद्धा करून घेणार आहोत. किंवा तुमची मुलं कधी खाणार आहेत त्यानुसार तुम्ही गरमागरम हे त्यांच्यासाठी करून देऊ शकता. मस्त असे हिवाळा स्पेशल चविष्ट व पौष्टिक बाजरी व मुगाचे छोटे छोटे पॅनकेक्स आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पॅनकेक तयार होतात. तर मुलं पाहता क्षणी खायला बसतील असे पॅनकेक तयार होतात. तुम्ही हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. एकदम चवीला भन्नाटच लागतात. आजची आपली रविवार स्पेशल ही पॅनकेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व millet च्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.